नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम दे.
पोलीस डिपार्टमेंट, चला जरा आखाड्यात या.
सर.
बोला.
ही छोटी कुस्ती लावली.
हा.
नयन जोडगे.
नयन वडगे.
जोडगे, जोडगे.
जोडगे.
दिनेश दंती.
दिनेश बट्टे आणि जोडगे पैलवान.
या कुस्तीचे पंच आमचे अर्जुन मामा.
अर्जुन दादा, कुस्तीला पंच म्हणून तुमची नेमणूक आहे. भगवान श्रीकृष्णानं गीता कोणाला सांगितले? भगवान श्रीकृष्णानं युद्ध प्रसंगी कुरुक्षेत्रावरती कौरवाचा पांडवाचा विचार चालू होता आणि भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला गीता सांगितले. का सांगितले? सांगणारा जसा असावा लागतो, तसाच ऐकणारा असावा लागतो, त्याचं त्याने पालन करावं लागतं. म्हणून भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितले.
सर.
बोला.
आमचे अर्जुन मामा फार जुने पैलवान आहेत.
वा, चांगली अभिमानाची गोष्ट आहे.
त्यांच्या काळामध्ये लई कुस्त्या केल्या होत्या.
त्यांच्या मनमनगटानं या लाल मातीचा काळ घातलेला आहे.
बाळू गोसावी आणि अर्जुन मामा एकच पकडी तालिमीमध्ये तालीम करायचे.
अगदी चांगले काम आहे. बाळूभाऊ गोसावी पैलवान वस्ताद आणि अर्जुन सावकार, तो हंसो का जोडा, ज्यांनी या कुकाण्या नगरीचे गाव नाव या जिल्ह्यात केलं, अशी मंडळी आज आपल्या मैदानाला लाभलेली आहे. रोटावेटर मारण्यासाठी ट्रॅक्टर आखाड्यात येणार आहे. मोटरसायकलवाले, तुमच्या मोटरसायकल जरा काढून घ्या, नसता पोलीस डिपार्टमेंट त्या गाड्या जप्त करणार बर का. हा, मोटरसायकलवाले, पोलीस डिपार्टमेंट जरा, नसता तुमच्या गाड्या जप्त केल्या जाते. विनंती आहे तुम्हाला.
मोठ्या मैदानातली गर्दी बाहेर करा.
मैदानात कोणी गर्दी आखाड्यात करू नका. भगवान बाबाचं चरित्र, भगवान बाबांचा पवित्र वंजारी कुळामध्ये जन्म झाला.
सर, एक मिनिट.
बोला.
तुम्हाला तुमचे वस्तादांना सांगा, तुम्ही बाहेर बसा. तुम्हाला दोनदा सांगून गेले. ए, बोला. रोटावेटर बर. गाड्या रस्त्यावर ज्या गाड्या असतील त्यांनी काढून घ्या. सूचना आहे गाडीवाल्यांना, रस्त्यावर ज्या गाड्या वाहन लागले त्यांनी ते गाड्या काढून घ्या, ट्रॅफिकला तकलीफ नको. भाऊ, अरे असं नका करा रे.
बीड जिल्ह्यातलं सावरगाव गाव भगवान बाबाची जन्मभूमी आणि भगवान असताना नगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यात भगवान बाबाच्या कार्यकाळामध्ये समाजकंटकांनी त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काम केलं आणि ज्याच्यासाठी माझ्या चारित्र्यावर संशय घेतला जातो ते अहो काय करायचं मला, म्हणजे भगवान बाबाने दोन दगड घेतले आणि स्वतःच लिंग ठेचून काढलं आणि त्या रक्ताच्या दिवसात साक्ष देतात भगवान गडाला. एवढे मोठे चारित्र्य संपन्न भगवान बाबा या महाराष्ट्रातले ऐसेवळे संत साधू संत म्हणून भगवान बाबाची ख्याती आहे.
सर, हो सर, पंकज कुसुंबा आणि निलेश मुंडे गरबड
बोला. पंकज पैलवान, पंकज आणि निलेश
यांची कुस्ती लागली आहे.
कुसुंबे आणि निकळवा
चालेल.
लुल्ले गरबा अशी सुंदर कुस्ती आखाड्यात चालू आहे. हाफ पॅन्ट वरती कुसुमचा पैलवान लढतोय बर का. पैलवान जांग आणि लंगोट घ्या. प्रेक्षक मंडळी,
हो,
जांग आणि लंगोट कशासाठी वापरायचा? वस्ताद मंडळी, आपल्या कमराच्या खाली, कमराच्या भागाच्या खाली मध्ये 72,000 नसणारे असतात. कुस्तीमध्ये दुखापत होऊ शकते, इजा होऊ शकते. टाके बाबा, त्याला राजवस्त्र म्हणतात, शस्त्र अस्त्र म्हणतात, म्हणून ते वापरणं फार गरजेचं आहे. कुस्ती एवढी सोपी नाही हो. कुस्ती जर सोपी असती तर गल्लोगल्लीत पैलवान मावले नसते. हा, कोणी पैलवान झालं असतं. त्यामागे फार मोठं शास्त्र आहे. पैलवान त्यागी असावा लागतो, पैलवान साधू असावा लागतो, पैलवान तपी असावा लागतो, योगी असावा लागतो, ब्रह्मचारीचं पालन करावं लागतं. एक तपस्वी जीवन जगणारा तो पैलवान असतो. ट्रॅक्टर आत येतो, ट्रॅक्टर आत येतो, ट्रॅक्टरला जागा द्या.
चेअरमॅन, आपलं सरपंच साहेब, अरे पंचाला पाणी बिणी द्या. ओ मया भाऊ, ओ मया, एक ताटली पण दे.
आता यानंतर चांगली दोन जार भरून ठेवा. जार भरून ठेवली तर पाणी सगळ्यांना पुरेल बर का. बॉक्स किती जातील आपले.
चिंट्या पैलवान कुठं आहे? पिंटू पैलवान तुमच्या नजरेने पैलवान असतील, पण माझ्या नजरेने पैलवान नाही बरं का.
अहो, तो आमच्या गावाचा उत्कृष्ट पैलवान आहे.
नाही असं, पण तेवढी तयारी मला काही दिसत नाही तयारी.
हा.